Ready, rolling,
action.
Action.
आता मम्मी इकडे असते.
काय गंमत झाली?
बघा.
बाजार आणायला गेलो होतो.
तिकडे बघ.
अरे काय?
इकडे इकडे तिकडे घे.
अरे सीन होऊ दे बाबा, हसू
अरे मी-
त्यांचा पारा चढत चाललाय आता, खवा बघा.
गेले दोन तास झाले वहिनी हसत्या, शूटिंगच व्हाय नाही, अर्धी स्क्रिप्ट पण झाली.
ए, हसू नको, डायरेक्ट घे.
तुम्ही हसताय.
चल.
तुम्ही हसता का?
अरे लय अजून ती बाहेरचं आहे.
अरे आपलं लय
बँकवाल्याने अडवलेलं आणि हे ते.
हसते तुझं बघ की.
अरे काल पण हसत हसत त्या बोटात तोंड घातला. आई गाली म्हणलं हसत हसत वाकडं तोंड करशील. तिकडं हसायचं इथं असतं, इथं असतं का हो, का असं हु, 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 हु करत हु, हु, हु. तिला म्हणलं असं गचुराला धरलं आणि मागं वळलं. म्हणलं दूर निघत त्या तोंड घातलं ते. आता हसतं माणूस कुठं इथं पदर लावून असं मूर्ख मूर्ख हसत जाऊ इथं असतं का?
बल बल चालू झाला, बंद कर. राहू दे, राहू दे.
भाऊजी, तरी फसली तर पन्नास देत होते, मी तर शंभरचे दोन दिले.
वहिनी तुम्ही हसू नका ना.
शंभर रुपये दे म्हणत होते.
अरे काल खवलं हिला टीव्हीत मुडकं घातलं तो बुस्टर नाही का तसला, आणि दोनशे साठ व्होल्टेज असते त्याला, तसला तोंड घातला हसत दारात पळत येऊन टीव्हीत तोंड जाऊ. म्हणलं चिकट तसं वाकडं तोंड.
हा ओके, हा, चला टेक पुन्हा टेक र. हा, ए टेक.
चल रे.
ए, उठ ना.
हसू नका, हसू नका, उठा घ्या लवकर.
लय लय हसतोस की बाबा.
आता नाही, आता नाही.
रेडी.
वहिनी हसू नका.
आधी हसून गेली तुला.
कृष्णा.
तुमचं उद्या आम्ही चहा बनवू. ये ना, ये ना,
कॅमेरामॅन.
माणसं बसून बसून कटून चालली मागायला.
अरे लय आता किती वाजले? इथंच वाजले चार.
वहिनी हसता.
सर, थांबा थांबा बाहेर चला.
ए, पुढे का पूजा?
बावडे एक सप्पा लावून बाहेर नेऊन म्हणजे बसा.
दीपक सर सीन लागतात.
हा ए चल टेक सागर घे.
चल रे.
ए झूम बिम करू नको.
रेडी.
बघू कसं केलंय, झूम केलंय का तो?
हा.
नाही ना?
हो, खरंच दुर्गा आहे ना आता.
थ्री एक्स वन एक्स थ्री एक्स.
चला.
हा.
झूम करू नको.
बंद
डोल नको असा.
असं दुखायला.
अच्छा ते हसायला काय हसायचं, रेस लागली का?
रे.
रेडी.
हा, टेक.
हो, गं
ए बावड्या, ते इंजन चालू होतंय बघ.
ए प्रियंका.
ए, उठायचं नाही बरं का?
रेडी.
काय म्हणलं? सुरुवातीला हसायचं ते घ्या की.
तू व्यवस्थित डायलॉग स्पष्ट आला पाहिजे, तसं तोंडाला हे हे केलं ना बघ मग. स्पष्ट पाहिजे तरी तरी ही फसली भाऊजी का?
पन्नास देत होते मी तर शंभर रुपये दे म्हणत होते तिला, पण त्या
मी नाही नाही ती फसली. तिने शंभरला दोन, पन्नासला दोन घेतल्या, मी शंभरच्या दोन घेतल्या, मी कसं फसल असं म्हण.
हा.
आय
मी कसं हसलं.
तरी फसलीच, मी शंभरच्या दोन घेतल्या.
एवढ्या हुशार बायका.
आई पडत बसला आता.
ते काय का बस आणि घ्या टेक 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 सर. ए
चल करे चालू.
मध्येच आज
हा नॉर्मली हसा डायलॉग चालू का, स्पष्ट येऊ
हा घ्या.
हा रेडी.
द्या.
हा ठीक.
आपण आपल्याला माहित आहे पण लोकांना कळलं पाहिजे स्पष्ट तोंडातला शब्द.
हा हा okay okay very very good.
हा
Take take.
Ready.
नाही बिग चेक कर रे एकदा.
हा
ठीक आहे.
टेक व्यवस्थित द्यायचं.
आता घ्या, आता नाही, आता आता नाही.
रेडी.
हा तरी ही फसली, मी शंभरला दोन घेतल्या. बघ तुझ्यापेक्षा माझी बायको किती हुशार आहे एवढं.
रेडी.
वीस ला एक म्हणत होता, पन्नासच्या दोन घेतल्या असं म्हणतं.
हा, वीसला एक, पन्नासच्या दोन.
वीस ला एक म्हणत होता, पन्नासच्या दोन घ्या घेतल्या.
मग नाही नाही वीसला एक म्हणत होता, मग कितीला घेतले वहिनी? मी
पन्नासच्या दोन.
पन्नासच्या दोन घेतल्या.
काय इडी वय वीसला एक घ्यायला असं म्हण. मी पन्नासच्या दोन घेतल्या असं म्हण. हा तरी ही फसली, मी हिने पन्नासच्या दोन घेतल्या, मी शंभरच्या दोन घेतल्या, एवढंच म्हणा.
त्या मुर्दाने फसवलं तिथे काय.
हा ठीक आहे, घ्या राव काहीतरी.
चला हा सुरू.
अहो, येऊ तरी द्या की.
ऍक्शन.
काय काय झालं म्हणली बाजारात कितीला घेतल्या पेंड्या?
वीस रुपयाला होती पिंडी.
मेथीची पेंडी वीस रुपयाला एक, मग कितीला घेतली?
हा.
अरे येडे, तुला म्हणायचं होतं वीसला घ्यायला मी काय इडी काय, पन्नासला घेतल्या दोन, वीसला घ्यायला मी काय इडी काय, एवढं म्हण.
जोराने हाणावा. हा?
चला
वीसला घ्यायला मी काय येडी काय?
मी काय बोललो का?
पन्नासच्या घेतल्या.
बोलला बी नाही हसला बी नाही, हसला बी नाही.
मी इडी का वीसला घ्यायला, मग कितीला घेतल्या? पन्नासला दोन घेतल्या. हा चल,
टेन्शन आहे.
हसणारच नाही आता, सबकवतोच नाही आल्यावर.
हा चल.
हा.
हा
घ्या.
आता रिअल तू हसली फसली बघ तरी ती फसली म्हणायचं.
आता नाही हसत.
हसायला काय आहे नेमकं ह्याच्यात?
तो कितीला घेतलं रे?
काय माहिती हसतातच.
मी शंभरला दोन, ही फसली.
जोक बी नाही का ना का हसतात
हा ठीक आहे, रेडी
अहो, मला सांगा
असं?
ऍक्शन.
करतात.
ऍक्शन.
हा म्हणजे काल भाजी आणायला गेलता म्हणायचं मंडईमध्ये. कितीला पिंडी म्हणली मेथीची म्हणत होता ती,
वीस रुपयाला.
मग घेतली का वीसला?
एवढी काय इडी पिढी हाय बाय, मी पन्नास रुपयाच्या दोन घेतल्या.
अरे बापरे, म्हणजे वीसला एक देत होता पण वीसला घेतली नाही, पन्नासला दोन घेतल्या.
पन्नासच्या दोन.
लय हुशारला का तुझी बायको.
दहा रुपयाची बचत केली हा.
हा.
काय म्हणली
अहो.
<laughs> आता ह्यात हसायला काय होतं आता?
तरी फसलीच म्हण केला काय
त्या वहिनीचं इंजनच बंद व्हायला नाही.
कस काय?
काय माहिती.
त्याला सांगा की आता हसते.
मोबाईल बघायला.
आता नाही चुकत.
अगं आई घाले इथे काय टाइम
नाही की चुकत आता मग.
इथं झालं का?
नाही की चुकत. एवढं बार एवढं.
हसू नका ते, हसल्यावर डबल डबल घ्यायला लागते.
हा
नाही हसत, खरंच नाही.
हसल्यावर डबल डबल घ्यायला लागते.
आता त्या ह्या जागा
पण हसत्यात का मात काय सापड.
काय माहिती का वहिनीला हसाय.
नाही की हसलं, नाही हसत. हाणला तुम्हाला नाही.
आता दुसरा कॅमेरावाला असता तर नाही नाही दुसरा कॅमेरावाला असता उद्या
बघितला काय म्हणतात.
अं, हसत तुम्हाला शपथ आहे, खरंच मी सांगते आता नाही हसत, चला.
पुण्याला फास घेतला. मग काय
पण मी काय म्हणतोय, हसायला काय आहे?
खरंच शपथ आहे, आता हसली.
तीच म्हणतोय काय हसायला.
काय नाही, परत सांगते, आधी घ्या, परत सांगते काय नाही.
तू व्हिडिओ बघितल्यावर हस बिगर हसल्यावर मग तुला सांगतो काय आहे ते.
हा हा.
पण नाही एवढा
Take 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 rolling
बरं थांबा, एवढं होऊ द्या आधी.
हा
रोलिंग ऍक्शन.
एवढ
म्हणजे काल मंडईला गेलता तुम्ही भाजी आणाय, कितीला म्हणत होता ती मेथीची पिंडी?
वीस रुपयाला.
मग घेतली का वीसला एक?
एवढी काय मी इडी पिढी हाय वय, पन्नास रुपयाच्या दोन घेतल्या.
बोंबला म्हणजे
अं, भाऊजी तरी पण
<laughs>
भाऊजी
हा काय गाणी आता जात व्यवस्थित आलत ना.
भाऊजी तरी फसली.
अरे प्रॉब्लेम काय आहे मला सांगा रे.
एक दोन शब्द बोलायचं.
प्रियंका लिहायला का पुढं अजून?
अ, मला तुम्ही बोलूच नका तिकडे म्हणा आव तरी.
भाऊजी
मला म्हण अहो तरी ह्यांची बायको ही बसली, मी लय हुशार आहे.
सागर काय रे
काय तू कितीला घेतली माझ्या संग बोलतो.
आता खालनं टेक लावणार आहे.
त्या बिचाऱ्याला
त्यांना चहा प्यायचाय, चहा प्यायचाय त्यांना.
आणि फुलं तुम्ही इसरा मग तुम्हाला
ए राणी चहा.
राणी तिकडं थोडा.
सांगतो काय ते.
ठीक आहे, चला ऍक्शन.
नाही नाही फुलं इसरा की ह्याच नादात मग सांगतो.
साखर कमी टाका.
आणि टेक पडलं मग सांगतो परत.
अद्रक आहे का बघ, अद्रक अद्रक आहे
नाही सर.
हा मग घ्या चल.
का? लय अद्रक टाका.
अ, भाऊजी तसं बघू नका.
ती खुर्ची पलीकडे घ्या.
अ, बघू नका बरं.
घेऊ का तुला खुर्ची?
तू माझ्याकडे तरी मला ही फसली.
काय म्हणला?
अद्रक
तो कितीला घेतली ग? हिच्यासारखी मी इडी होय तेव्हा मी शंभरला दोन घेतल्या एवढंच ना.
नागाचं पिलू नाही टाकायचं त्यात.
मोबाईल दे.
कशाला पाहिजे तिकडे?
हिच्यासारखी मी इडी होय तेव्हा ही फसली.
कंटाळलं.
होय.
हा चल काय तिकडे.
काय साहेब
मोबाईल कसा धरला यांनी?
हा चल रे घे चालू.
ए
तुला चहा करायला सांगितलं, मोबाईल कसं पाहिजे तुला?
जरा साखर दे का थोड्या वेळ.
दिला का?
आता नाही, आता नाही.
दार उभा राहून कंटाळलं ती करून उभा राहा.
काय?
आम्ही इथं बसली चहा घेऊन कंटाळली.
Rolling action.
हसा.
म्हणजे असा विषय झाला वय.
हा बाय, माईक बंद पडला ती डायरेक्ट.
ते हसा म्हणलं की
आता काय?
काय झालं?
माईक पडला बंद आता लगेच.
चालू आहे की.
चालू सीधा बंद पडलं ती.
कुठला
झालं काय हँडफुल?
तुमच्या बाजूला.
चालू आहे की.
चालू चालू.
अयो हिला चहा करायचं कळ नाही.
बाबा का दूध सगळं वापरू का विचार?
पाण्यात करायचं आणि त्याला दूध वाटायचं.
थांबा की माईक चालू दे तुमचं सीन बंद आहे.
एक काम करा, असं करू, चालू आहे की माईक.
नाही, नाही, चालेल.
दीपक सरांपासून माईक तुझ्याकडे द्यायचा का?
अरे त्यांच्या हातात कारभार घ्यायचे म्हणलं हुशार नको आहे बाया.
चालू करा.
झाला का चालू दोन्ही? बॅटरी लावला
नाही, एक बंद आहे.
झालं.
हा झाला चालू.
माझं दोनदा.
हा झाला बघ. झाला का?
चलो रेडी.
सर लावा माईक.
आता आता नाही
इथूनच घेतो.
सर्कल लावला मग त्यांना तिकडं काय कॅमेराच्या बाहेर.
इथं.
तुमचा काय संबंध आहे माहिती?
चला.
केक केक
ती येणार आहेत ना.
अच्छा, हा हा, त्यांना यायला येऊ त्याच्यामुळे तरसावला इकडे एवढा वेळ ते आल्यावर.
रेडी.
ती या त्यांचा
रोलिंग ऍक्शन.
हम्म, म्हणजे अशी भानगड मंडईला काल गेलता वय भाजी आणायला त्या पैशात. बर, कितीला म्हणली ती भाजीची पिंडी? किती म्हणत होता?
वीस रुपयाला.
वीस रुपयाला एक. मग घेतली का वीसला एक?
हा. एवढी काय मी इडी पिढी हाय बाई, पन्नास रुपयाच्या दोन घेतल्या.
बोंबल्या, वीसची सोडून पन्नासला दोन.
हा, तरी पण ही फसली.
मग तो कितीला घेतली?
मी काय तिच्यासारखी एवढी येडी बिडी हाय व्हय तवा.
कितीला घेतली?
तिने तरी पन्नासची घेतली, मी शंभरचे दोन घेतल्या.
शंभरच्या
दोन घेतल्या.
चार.
सॉरी.
आता तू हसतोय.
आता तुम्ही का हसला?
टाळी काढली काय माहिती तुला बाबा. चलो चलो तोंडावर तिथं बस.
अरे मारू दे की मग. हाय काय ना.
नाही नाही, ह्यानं हे ह्यानं
लय असं मारलं.
तमाशातली टाळी कशी असते माहिती आहे? हा, मला माहिती आहे. हा. ही ही ह्याला ही खाली खाली जाते. मारलं आणि ह्यानं हात लावायचा.
तिकडं.
असं करत.
काहीतरी म्हणलं होतं की छाटू.
हा हा, मी लागली मी लागली की टाळी वाजव.
मी चांगला क्लोज देतो.
हा, तू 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 टाळी वाजव.
मला भाऊजी मला बघितलं हसायचं म्हणून मी इकडे ह्यांना बोलते आणि भाऊजी म्हणतात छाटू.
हा, असं असं कधी बी बघ.
हा, हे हे असं हाणतात, हातावर हात हाणतात.
नाही रे, खाली
तसं नाही, मी बघितलंय त्या जागरात गोंधळात. ते काय करतात, का कारणाखाली हाणतात.
जागरण गोंधळात नाही.
समजा इकडे हाणायचं का की हिथं हात लावतात, हे हातावर टाळी दिली की असं करत.
नाही
ते असं
तुम्ही वेगळा तमाशा बघितला असेल सर.
मग या करते माईक चालू.
नाही.
माईक चालू.
एक मेथीची
वीस रुपयाला एक.
एक. मग घेतली का?
एवढी काय मी इडी पिढी हाय वय, पन्नास रुपयाच्या दोन घेतल्या.
हे त्याच्या आईला सकाळ कसली हुशार म्हणायचं.
हा.
काय बोल की आता हसायचं काय?
काय झालं बोला की. थांबा की.
काय त्याच्या आईला प्रियंका तू बेस्ट लावली या गिगी पाड दिसणार.
जास्त नाही.
लगेच झटका.
तरी फसले म्हणायचं, मी शंभरच्या दोन घ्या, नाही तर तुझा विषय कट करीन मी.
क्लोज काढून घे की
नाही.
बस बस बस.
क्लोज काढ.
आपा तुम्हाला बँकवाला बनायला सांगितलं, तुम्ही शिकारी का बनलाय? हा,
ती काढावरची
बंदूक
मग बँक वालाच आहे.
टोपी.
बँकवाले काय बाजीगरच झालाय तुम्ही तर, डेअरीवाला बाजीगर.
शंभू चल, काय या इथं, चल बेबी.
चला रे, ए चला.